नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. भारतातील सुमारे सात कोटी नोकरदार लोकांसाठी ही एक मोठी आणि गेम चेंजर बातमी आहे. पी एफ काढायला लागणारा वेळ आणि फॉर्म भरायचा कंटाळा आता कायमचा संपणार आहे. जर तुम्हाला क्लेम सेटल होण्याची सात ते दहा दिवस वाट पाहावी लागत असेल, तर आता ही समस्या लवकरच भूतकाळात जमा होणार आहे. कारण कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ई पी एफ ओ पूर्णपणे डिजिटल आणि बँकसारखी सुविधा देण्याच्या तयारीत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जानेवारी दोन हजार सव्वीस पासून तुम्ही तुमच्या पी एफ खात्यातील पैसे थेट ए टी एममधून काढू शकाल. ही सुविधा E P F O three point zero digital प्लॅटफॉर्मचा एक भाग असेल. या सुविधेमुळे काय होणार? फॉर्म नाही. पी एफ काढण्यासाठी कोणताही अर्ज किंवा फॉर्म भरण्याची गरज पडणार नाही. मिनिटात पैसे. क्लेम सेटल झाल्यावर पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची वाट न पाहता काही मिनिटातच तुम्ही ए टी एममधून रक्कम काढू शकाल. Special card. P F सदस्यांना एक खास कार्ड दिले जाईल, जे त्यांच्या पी एफ खात्याशी थेट जोडलेले असेल. हे कार्ड वापरूनच तुम्ही ए टी एममधून पैसे काढू शकाल. ही प्रक्रिया अगदी तुमच्या डेबिट कार्डने पैसे काढण्यासारखी सोपी असेल. E P F O three point झिरोचा उद्देश फक्त ए टी एम विथड्रॉल नाही, तर संपूर्ण पी एफ प्रणाली आधुनिक बनवणे आहे. त्याचे मुख्य पाच फायदे खालीलप्रमाणे आहे. एक, ॲटो क्लेम सेटलमेंट. नवीन सिस्टीममध्ये पंच्याण्णव पर्सेंटपर्यंत क्लेम कोणत्याही मानवी हस्तक्षेपाशिवाय म्हणजे स्वयंचलित ॲटोमॅटिक पद्धतीने सेटल केले जातील. यामुळे क्लेम सेटल होण्याची वेळ खूप कमी होईल. दोन, यू पी आयद्वारे त्वरित पैसे. ए टी एम सोबतच आपत्कालीन परिस्थितीत पैसे काढण्यासाठी E P F U P आयद्वारे रक्कम ट्रान्सफर करण्याची सुविधा देऊ शकते. तीन, ऑनलाईन करेक्शन. तुम्हाला पी एफ खात्यातील नाव, जन्मतारीख किंवा इतर वैयक्तिक माहितीमध्ये दुरुस्ती करण्यासाठी आता ऑफिसला जाण्याची गरज नाही. ओ टी पी व्हेरिफिकेशनद्वारे तुम्ही ही माहिती स्वतः दुरुस्त करू शकाल. चार, फास्ट पी एफ ट्रान्सफर. नोकरी बदलल्यास पी एफ ट्रान्सफर करण्यासाठी लागणारा वेळ कमी होईल. पाच, वारसांना जलद मदत. एखाद्या सदस्याचा मृत्यू झाला, त्यांच्या वारसांना Employment Deposit Linked Insurance E D L I अंतर्गत मिळणारे सात लाख रुपयापर्यंतचे लाभ जलद क्लेम सेटलमेंटमुळे त्वरित मिळण्याची शक्यता आहे. ही सुविधा वापरण्यासाठी तुम्हाला काही गोष्टींची तयारी ठेवावी लागेल. यू ए एन ॲक्टिवेट आणि के वाय सी. तुमच्या universal account number U A N activate आणि आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँक खाते यासारखी के वाय सी तपशील अपडेट असणे बंधनकारक आहे. दोन, पैसे काढण्याची मर्यादा. पी एफची रक्कम ही तुमची सेवानिवृत्तीची बचत आहे, त्यामुळे ती पूर्णपणे ए टी एममधून काढता येणार नाही. सूत्रानुसार ए टी एममधून काढल्या जाणाऱ्या रकमेवर मर्यादा.
विड्रॉ लिमिट असू शकते. ही मर्यादा तुमच्या एकूण पी एफ बॅलन्सच्या पन्नास टक्केपर्यंत ठेवण्याचा विचार आहे, जेणेकरून आपत्कालीन परिस्थितीत मदत मिळेल आणि बचतही सुरक्षित राहील. तीन. क्लेम अट कायम. लक्षात ठेवा, ही सुविधा फक्त पैसे जलद काढण्यासाठी आहे. पी एफ काढण्यासाठी असलेली सध्याच्या नियमानुसार, उदाहरणार्थ वैद्यकीय आपत्कालीन, घर खरेदी किंवा बेरोजगारी, क्लेम करायची अट कायम राहील. पी एफ काढायची ही नवीन पद्धत डिजिटल इंडिया आणि इझी ऑफ लिव्हिंग या धोरणाला बळ देणारी आहे. कोट्यवधी कर्मचाऱ्यांसाठी ही एक मोठे पाऊल असेल. या संपूर्ण प्रस्तावाला ई पी एफची सर्वोच्च निर्णय घेणारी संस्था Central Board of Trustees C B T त्यांच्या आगामी बैठकीत अंतिम मंजुरी देईल. एकदा मंजुरी मिळाली की जानेवारी दोन हजार सव्वीस पासून ही सुविधा प्रत्यक्ष सुरू होण्याची शक्यता आहे. पी एफ काढायची सुपरफास्ट पद्धत तुम्हाला कशी वाटली? यामुळे तुमचा वेळ आणि त्रास वाचेल असे तुम्हाला वाटते का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण.